तर नमस्कार मित्रांनो, Sai Online Center या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आभा आभा कार्ड काढणे आभा कार्ड आपण फक्त पाच मिनिटामध्ये काढू शकता, ते पण घरबसल्या मोबाईलमध्ये. तर चला पाहूया. गुगलवर जायचे आहे. गुगलवर गेल्यानंतर एक मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्यावर क्लिक करून असा पेज येईल गुगलवर. नंतर गुगलवर पेज आल्यानंतर खालील दिसेल क्रिएट आभा नंबर. क्रिएट आभा नंबरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. पहिला आहे create your Abha number using Aadhaar card, दुसरा आहे create your Abha number using driving licence. तर आपण आधार कार्ड ऑप्शन निवडायचं आहे. आधार कार्ड ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर खालीलप्रमाणे स्क्रोल करायचं आहे. टर्म अँड कंडिशन I ॲग्रीवर click करायचं आहे. I ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर कॅपचा खालीलप्रमाणे येईल. कॅपचा आल्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल. ओ टी पी खालीलप्रमाणे टाकून घ्यावा. ओ टी पी टाकल्यानंतर खालीलप्रमाणे आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यावा लागेल. मोबाईल नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करून घ्यायचं. नंतर अजून एकदा पासवर्ड ओ टी पी येईल. नंतर ओ टी पी टाकून व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेटवर क्लिक केल्यानंतर आपला इथं इथे आभा कार्ड दिसेल. आभा कार्ड आल्यानंतर डाउनलोड बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.